आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
श्री.अंबिका नवरात्र उत्सव मंडळ जत यांच्या वतीनं नवरात्रीच्या नियोजनाची जोरदार तयारी. नवरात्री निमित्त नवचंडी होमासह विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. अध्यक्ष शहाजीबापू भोसले यांची माहिती. श्री.अंबिका नवरात्र उत्सव मंडळ जत यांच्या वतीनं दर तीन वर्षांनी श्री अंबिका देवालय जत या ठिकाणी नवचंडी हवनाचं आयोजन करण्यात येते. यावर्षी करण्यात येणाऱ्या या होमास भाविक भक्तांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचे मंडळ अध्यक्ष श्री शहाजीबापू भोसले यांनी आवाहन केलं आहे. दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून नवरात्र उत्सवास सुरुवात होणार असून त्या पार्श्वभूमीवर श्री अंबिका नवरात्र उत्सव मंडळ जत यांच्या वतीनं जत वाचनालय जत या ठिकाणी मंडळाची वार्षिक बैठक मंडळचे अध्यक्ष शहाजीबापू भोसले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी पांडुरंग कटरेसर, श्री बसू चौगुले, सुधीरदादा चव्हाण, यशवंत शिंदे, मनोहर गायकवाड, तानाजी यादव, बाळासाहेब हुंचाळकर, अजित शिंदे, अनिल देशपांडे, अनिल शिंदे, धर्मराज माने, पुंडलिक पांढरे, भारत गायकवाड आदींसह मंडळचे सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी श्री अंबिका नवरात्र उत्सव मंडळ यांच्याकडून श्री अंबाबाई मंदिराची रंगरंगोटी करणे, मंदिर फुलांनी सुशोभित करणे, मंदिरात व दर्शन रांग इथं विद्युत रोषणाई करणे, मंडळाच्या वतीनं जत वाचनालय चौकात स्वागत कमान उभी करणे, महिला मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करणे, भक्तिगीत कार्यक्रम ठेवणे, ज्ञानाई वारकरी शिक्षण संस्था आळंदी येथील बालकीर्तनकार हरिभक्तपरायण कुंभार राजनंदिनी पवार हिचा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करणे, अष्टमी दिवशी आतिषबाजी व कोजागिरी पौर्णिमेस यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करणे याविषयी तसेच नवरात्र उत्सवापूर्वी जत नगर परिषदेला मंडळाकडून लेखी पत्र देऊन श्री अंबाबाई देवालयाकडे जाणाऱ्या रस्त्याकडेला असलेल्या लोखंडी पोलवर विद्युत बल्ब व मर्क्युरीची सोय करणे, तसेच नवरात्र कालावधीत डोंगर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी व आरतीसाठी जाणाऱ्या भाविक भक्तांकरता जत एस टी आगाराकडून जादा बस देण्याबाबत आगार व्यवस्थापक यांची भेट घेणे याविषयी चर्चा करण्यात आली. विशेष म्हणजे श्री अंबिका नवरात्र उत्सव मंडळ जत यांच्यामार्फत दर तीन वर्षांनी नवचंडी होमाचं आयोजन करण्यात येते. यावर्षी श्री अंबाबाई मंदिरात नवचंडी होमाचं आयोजन करण्यात येणार असून त्यासाठी योग्य ते नियोजन करण्याविषयी या बैठकीत चर्चा करण्यात आली आहे. यावेळी मंडळाचे अध्यक्ष शहाजीबापू भोसले, बाळासाहेब हुंचाळकर, अजित शिंदे यांना विविध क्षेत्रात सन्मान मिळाल्यानं त्यांचा मंडळाच्या वतीनं शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मंडळाचे सभासद व सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय उर्फ नाना शिंदे, श्रीकृष्ण पाटील, पुंडलिक पांढरे, अनिल शिंदे, भारत गायकवाड आदींनी आपले विचार मांडले. स्वागत व प्रास्ताविक श्री अनिल शिंदे यांनी केले तर आभार नाना शिंदे यांनी मानले.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.